नमस्कार. आज आपण इंग्रजीचं वाचन घेणार आहोत. त्यासाठी एक क्लुप्ती किंवा एक सोपा मार्ग, कशा पद्धतीने आपण इंग्रजीचं वाचन घेऊ शकतो हे आज आपण थोडंसं पाहूया. पहिल्यांदा आपण या ठिकाणी काही शब्द लिहिले, जवळजवळ 90-100 शब्द आपण या ठिकाणी लिहिले. या शब्दांचं वाचन सहजपणे मुलं करू शकतात. कसं ते पाहूया. आपण एक गट केलेला आहे. हा पहिला गट, दुसरा, तिसरा, प्रत्येकासाठी रंग वेगळे दिलेत आपण, असे गट केलेत आपण. याच्यामध्ये ब, अ, न, अ, अ चा उच्चार असलेले शब्द आधी आपण घेतलेले आहेत. म्हणजे यू हे अ या उच्चारानं वापरलं जाणार आहे. त्याच्यानंतर ओ म्हणजे ऑ, अ च्या उच्चारानं हे शब्द वापरले जाणार आहेत. त्यानंतर I, I म्हणजे ई, म्हणजे लांब ई, ईचा उच्चार आपण या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीने प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला सर्वप्रथम या मुलांचा सराव घ्यायचा आहे, तो म्हणजे बाराखडीचा सराव. आपल्याला ब म्हणजे बी, क म्हणजे सी हे माहीत असल्याशिवाय पुढचं पाऊल आपल्याला टाकता येणार नाही. पहिल्यांदा आपण हे मुलांकडनं बाराखडी पूर्ण पाठ केलेली आहे असं समजून आपण हा व्हिडिओ तयार करतो. चला तर मग आता आपण वाचन कसं करायचं ते पाहूया. पहा, आपण यू म्हणजे अ घेणार आहोत. आता पहिलं वाचन कसं करणार? ब, अ, न, बन. ब, अ, न. बी म्हणायचं नाही, बी हा शब्दच आपण तोंडातून काढायचा नाही. ब, अ, ट, बट. र, अ, ब, रब. ड, अ, ग, डग. फ, अ, न, फन. अशा पद्धतीनं झ, ई, प, झिप. ट, ए, न, टेन. ईचा उच्चार ए करायचा आहे हे आपल्याला मुलांना सांगायचं आहे. ह, ॲ, ट, अ चा उच्चार ॲ. ह, ॲ, ट. तसंच र, ॲ, ट, रॅट. क, उ, क, कुक. क, उ, उ, क, कुक. क, उ, उ, ल, कुल. ट, उ, क, टुक. चला तर मग आपली मुलं या शब्दांच्या सरावानंतर आपली मुलं कशी फास्ट इंग्रजी वाचतायत, ते शब्द वाचन सहज मुलांना जमतंय, हे आज आपण पाहणार आहोत. श्रावणी, चल. हे वाचतेस?
Hot, cot, pot, top, hop, joy, toy, ox, fox, box.
Very good.
Leap, nip, zip, bean, fin, queen, pig, fig, wig, kid.
Very good. हे येईल? हा.
Cat, mat, rat, mat, fan, van, lamp, cap, mat, jack.
Very good. हे येईल?
Book, look, took, cool, zoom, cook, moon, sun, zoo, too.
Very good. एक हा राहिला ना? हा.
Dot.
Dot. ड ऑ ट, dot.
Dot, lot, lot.
न ऑ ट,
not. Got, dot, joy, fog, God, job, mob.
Very good. हा.
Bun, but, rub, bug, fun.
ए, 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 हे काय?
Dug, fun, mud, up, us, dub, fun.
Very good. अशा पद्धतीने आपल्या श्रावणीने सहज हे इंग्रजी वाचन केले. आता प्रथमेश वाचणार आहे, इयत्ता दुसरीतला प्रथमेश. चला प्रथमेश, कुठलं वाचतो? ओळी ना? ओके, चालेल.
Bun, but, rub, dug, fun, mud, up, us, dub.
आता मला मधला अर्धा वाचून दाखवायचा, बघूया आपल्याला येतंय का. हा.
Got, pot, zip, ten, bin, fin, jet, vat, sat, mat, you, nip, cot, tot, us, up, jod, wig, Job, whip, max, cap, off, took, look, over, your, some.
job. Very good, very good. प्रथमेशनं मधल्या अर्धा सुद्धा सहज वाचून दाखवलं. म्हणजे आपण जर योग्य पद्धतीनं सराव जर केला तर नक्की मुलं कुठलाही शब्द दिला तर ते वाचणार. आता अशा पद्धतीनं आपण वेदाला आता यानंतर बोलूया. चला वेदा. हे वाच ना. हा.
Hut, cot, pot, top, hop, in, pin, fin, bin, zip, nip, Lip, fat, sat, hat, pat, vat,
Very good.
Pan, man, rat, you, under, over, to, off.
क उ उ ल.
Cool, took, look, book.
Very good. म्हणजे मधल्या आदले सुद्धा शब्द सहजपणे विद्यार्थी वाचन करू शकतात. का हे शक्य आहे? कारण यांना बाराखडी आणि त्याचबरोबर योग्य गटाने सराव केल्यानंतर हे विद्यार्थी अतिशय छान पद्धतीनं इंग्रजीचं वाचन करू शकतील. आता आपण शब्द बघितलेत, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्य विद्यार्थी सहजपणे कसे सोपे वाक्य वाचू शकतात हे आता आपण पाहणार आहोत. छान वाचन केलं, खूप सुंदर.